पोलादपूर काँग्रेसच्यावतीने भव्यदिव्य क्रीडा महोत्सव संपन्न. पोलादपूर काँग्रेसच्यावतीने भरवण्यात आलेला भव्यदिव्य क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलादपूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अजय सलागरे, काँग्रेसचे मार्गदर्शक नेते दिलीप भागवत, पंचायत समिती सभापती दीपिका दरेकर, उपसभापती शैलेश सलागरे, विरोधी पक्षनेत्या शुभांगी चव्हाण, नगरसेविका शुभांगी भुवड, रेखा सोनावणे, अनंत पार्टे, सचिन दुदुस्कर, श्रावणी शहा, काँग्रेस शहर अध्यक्ष अमोल भुवड आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलादपूर शहर काँग्रेसच्या वतीने घेण्यात आलेला कार्यक्रम हा अतिशय स्तुत्य आणि पोलादपूर सारख्या ठिकाणी भरवण्याचे धाडस काँग्रेस कार्यकर्त्यांनी केल्याबद्दल माजी आमदार माणिकराव जगताप यांनी त्यांचे कौतुक केले.
की पोलादपूरकडे प्रत्येक राजकीय पक्षाचा बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे की ते मागासलेलं शहर आहे, मागासलेला तालुका आहे, तिथं काहीच घडू शकत नाही. पण या ठिकाणी मला तुमचा अभिमान वाटतो माझ्या कार्यकर्त्यांचा की या ठिकाणी खरंच घडू शकतं आणि ते तुम्ही घडवून दाखवलेलं आहे क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून. आज या ठिकाणी <clears throat> शुभांगीताई म्हणाली ते खरं आहे की मी ज्या वेळेला इथे आलो मला स्वतःला माझ्यावर विश्वास बसेल की खरोखर माझ्या मुलांनी इतकं सुंदर केलेलं आहे. मी ज्या वेळेला या ठिकाणी सानेवरती यायचो ती इथली सगळी परिस्थिती बघितली तर ठीक आहे, छोट्याशा कधी कबड्डीच्या स्पर्धा वगैरे असं व्हायच्या, पण एकाच वेळेला वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करणं फार अवघड गोष्ट आहे.
तसेच अशा नियोजनबद्ध स्पर्धा पोलादपूर शहरात प्रथमच घेण्यात आल्या असून महिलांनी देखील स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा असे मनोगत विरोधी पक्षनेत्या शुभांगी चव्हाण यांनी व्यक्त केले. यावेळी क्रीडा महोत्सवात क्रिकेट, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, कबड्डी अशा स्पर्धा अतिशय नियोजनबद्ध पार पडल्या. देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, SWARAJYALEKH लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.